श्री गुरुदेव दत्त. मित्रांनो, तर मी तुम्हाला आज माहिती सांगणार आहे फलटण येथील Rajwada, Shriram मंदिर आणि Bhange Datta मंदिराबद्दल. पुणे फलटण प्रवास करायला प्रसन्नदायी असा निसर्ग सौंदर्याने समृद्ध पंढरपूर हायवे लागतो, ज्याला पालखी मार्ग म्हणूनही ओळखले जाते. मध्ये तुम्हाला दिवे घाटात मस्तानी तलाव आणि मनमोहक विठ्ठल मूर्तीचे दर्शन लाभते. सुरुवातीला तुम्हाला राजवाड्याबद्दल माहिती देतो. छत्रपती शिवाजी महाराजांच्या थोरल्या महाराणी साहेब सईबाई यांचे माहेर, बडोदा नरेश प्रतापसिंह महाराजांचे आजोळ असा राजकीय इतिहासात अत्यंत महत्त्वपूर्ण भूमिका निभावलेला फलटणचा राजवाडा आजही दिमाखात उभा आहे. या राजवाड्याचे जवळजवळ 6 लाख स्क्वेअर फूट इतके बांधकाम असून मुधोजीराव जानोजीराव नाईक निंबाळकर यांनी हा राजवाडा बांधला आहे. राजवाड्यात अनेक छोटी छोटी मंदिरे आहेत आणि सध्या या आवारातील खूप वास्तूंच्या जीर्णोद्धाराचे काम चालू आहे. राजवाड्यात 8 चौक, 7 बैठकीच्या खोल्या आणि एकंदर 24 शयनागृहे आहेत. राजवाड्यात बसवलेले ब्रिटिश बनावटीचे उच्च प्रतीचे नक्षीदार फर्निचर मन मोहून टाकते. तसेच भिंतीवरील मोठे आरसे, क्रिस्टलची झुमरे, भिंतीवरील पूर्वजांची तैलचित्रे, हमखासे हॉलमधील चांदीचे फर्निचर व चांदीचा झोपाळा इत्यादी गोष्टी पाहून मन थक्क होतं. या राजवाड्यात अनेक भुयारे व एकंदर 14 जिने आहेत. राजवाड्याच्या आजूबाजूला असलेल्या वास्तू काळाच्या ओघात आता नामशेष झाल्या आहेत. बदलत्या काळानुसार राजवाड्याच्या वैभवाने बॉलिवूडलाही भुरळ घातली आहे. अक्षय कुमारचा खट्टा मिठा, सुष्मिता सेनचा देख भाई देख व विविध मालिकांचे चित्रीकरण येथे झाले आहे. या राजवाड्याच्या आवारात श्रीराम व दत्त मंदिर आहे. श्रीराम मंदिर सगुणाबाई निंबाळकर यांनी सन 1774मध्ये बांधले. मुख्य मंदिरापुढील लाकडी मंडपाचे काम मुधोजीराजे नाईक निंबाळकर यांनी 1875मध्ये केले. तर दत्त मंदिराबद्दल सांगायचं झालं तर या राम मंदिराला लागूनच पूर्वेला एकमुखी दत्तात्रयाचे मंदिर आहे. मार्गशीर्ष शुद्ध प्रतिपदेला इथे प्रभू श्रीरामाचा रथोत्सव असतो. फलटणचे दत्त मंदिर 29 एप्रिल 1912 रोजी स्थापन करण्यात आले. दत्त मंदिराला 110 वर्षे होऊन गेली आहेत. दत्त मूर्ती गंडकी शिळेची एक मुखी आणि 6 हातांची आहे. सध्या या राजवाड्याच्या इमारतीचा काही भाग बँक, तुरुंग आणि वाचनालय यासाठी वापरला जातो. जर राम मंदिराच्या रचनेबद्दल बोलायचं झालं तर हा गर्भगृह, अंतराळ व सभामंडप असा रचना असलेला मंदिराचं काम घडीव दगडामध्ये केलेलं मंदिर आहे.